या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
राज्यातील राजकारणात सध्या अनेक अनाकलनीय प्रयोग पाहायला मिळत आहेत. कोल्हापूर जिल्ह्याच्या चंदगडच्या सारीपटलावर आता एक नवं दृश्य पाहायला मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट हे चंदगड येथील नगरपंचायत निवडणुकीसाठी एकत्र आले असून राजर्षी शाहू विकास आघाडी या नावानं त्यांनी आघाडी रचत अनेकांना बुचकळ्यात टाकलंय. हा निर्णय गडहिंग्लज इथं सोमवारी झालेल्या पत्रकार परिषदेत जाहीर करण्यात आला. ही युती मंत्री हसन मुश्रीफ यांच्या मध्यस्थीनंतर अंतिम झाली असल्याचं समोर आलंय. कोल्हापूर जिल्ह्यातील इतर तालुक्यांमध्येही अशी नवी युती उदयाला येणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. गडहिंग्लजमध्ये भाजपसोबत संवादाच्या शक्यता तपासल्या जात आहेत, तर कागलमध्ये संजय बाबा घाटगे यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक संवाद सुरू असल्याचं यावेळी मंत्री मुश्रीफ यांनी स्पष्ट केलं. मात्र मुरगुडमध्ये भाजपशी युती करणं सध्या कठीण असल्याचंही मंत्री मुश्रीफ यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट सांगितलं. राजकीय जाणकारांच्या मते या समझोत्यामुळे कोल्हापूरच्या राजकारणात आता नवा पट मांडला जाऊ शकतो. राष्ट्रवादीच्या युतीमुळे महायुतीला स्थानिक पातळीवर हादरा बसू शकतो. दरम्यान या निर्णयामुळे चंदगड परिसरात उलटसुलट चर्चा सुरू आहेत. चंदगडच्या या नव्या पॅटर्नबाबत TV NXT MARATHIने कानोसा घेतला असता राष्ट्रवादीच्या दोन्ही गटातील दुसऱ्या फळीचे नेते उघडपणे बोलायला तयार नाहीत, तर भाजपकडून देखील अत्यंत सावध प्रतिक्रिया दिली जात आहे. दरम्यान चंदगडमधील स्थानिक पातळीवर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मात्र संभ्रमावस्थेत आहेत. विधानसभेच्या निवडणुकीत ज्यांच्या विरोधात तावातावाने प्रचार केला आता त्यांचं गुणगान या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये करायला लागणार, त्यामुळे काय करावे हेच त्यांना कळेनासं झालंय. TV NXT MARATHIने याबाबत स्थानिक नेत्यांशी संपर्क साधला असता कोणीही उघडरीतीने याबाबत भाष्य करायला तयार नसल्याचं सांगितलं. मात्र अनेक जणांनी आपल्या मनातील खदखद मात्र व्यक्त केली. नेत्यांचं जमतं पण कार्यकर्त्यांना मात्र खूप सोसावं लागतं ही बोलकी प्रतिक्रिया या एकूण प्रकरणावर बरंच काही सांगून जातं. त्यामुळे आता जरी दोन्ही राष्ट्रवादीच्या गटातील स्थानिक पातळीवरचे नेते आपापल्या गटात असले तरी उद्याच्या निवडणुकीमध्ये ते निष्ठेने काम करणार की त्यांच्या डोक्यात वेगळीच टिकटिक सुरू आहे हे येत्या निवडणुकीच्या निकालानंतरच कळून येईल.